Yes, hello, नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आमच्या थर्ड डेची सुरुवात झाली आहे आणि माझ्या मागे खूप सारे असे माकडे आहेत जे खूप काही काही ऍक्टिंग करू राहिले. इकडे, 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 इकडे. तर खूप आवाज बसलाय आणि जोपर्यंत ना असा घसा बिसा बसत नाही तोपर्यंत ट्रिप सक्सेसफुल झाली असं वाटतच नाही. एवढं ओरडलं रात्री की विचारूच नका. मस्त धमाल केली. आता मस्तपैकी सनराईज झालाय. काल पण मी तुम्हाला सनराईज दाखवलाच होता, म्हणजे दोन दिवसाचा दोन सनराईज, कालचा एक सनसेट तो एक दाखवून झाला. आणि मस्त गरम गरम गवती चहा, फ्रेश गवती चहा टाकलेला चहा सुद्धा आलाय. काल तसं कोणी उठलं नव्हतं आठ साडेआठ पर्यंत, आज सगळे उठले. तर आता आम्ही मस्त धमाल करणार आहे. आज अकरा वाजता आम्हाला चेकआउट करायचं आहे. तोपर्यंत सुद्धा मला असं वाटतं की मी दोन चार तास ब्लॉग शूट करू शकते, एवढा कंटेंट मला भेटेल. ठीक आहे, चला आता पहिले मी चहा घेते गरम गरम आणि मग तुमच्यासोबत बोलते. तर ही आमची हावरट पब्लिक बाबा बघा, यांना फक्त म्हटलं की व्हिडिओ शूट करायला जायचंय, माझ्या अगोदर सगळे वरती जाऊन बसले. आम्ही चहा घेऊन वरती आलोय, पण आता असं वाटतंय की दोन मिनिट झाले, दोन मिनिटात चहा पूर्ण थंड झालेला असेल. था, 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 काय थंडी आहे बाबा. आणि हा सनराईज काल ह्याच पॉइंटवर मी व्हिडिओ शूट केला होता आणि अगेन इथेच एंड नाही करत आहे का, इथे स्टार्ट करते.
इथंच एंड
कुडकुड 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 कुडकुड.
थंडी असते.
हो ना, हो ना, हे आवर्जून मी घेणार ब्लॉगमध्ये.
आशिकी
हा आईला लय प्रॉब्लेम झाला का?
स्वेटर काढा.
मोठा इश्यू होऊन गेला.
मोठा विषय नाही.
दुसऱ्याची होती, दुसऱ्याची होती.
हा, नाही, माझी तर ते पण आता ते जग जाहीर होईल ना.
हो.
अच्छा, जाहीर नव्हतं का? काय ग, त्या हजार लोकांना जेवण नव्हतं घातलं का तुम्ही?
नाही.
हा, दोन हजारला घातलं होतं.
नाही ना. हो.
वाव, सायलो उद्या मिस करू हे, है ना?
हो ना यार, हिच्या आम्हाला कोणीच देणार नाही असं आहे
<laughs> मी पण खरं दोन दिवस चहा येताच पिला बरं का. मी अजिबात किचनमध्ये चहा बनवायला तरी नाही गेले.
अच्छा. पण दोन दिवस पटकन गेले नाही का? असं वाटत होतं अजून पाहिजे होते दोन दिवस.
अरे यार, तूने सेंटी कर दिया यार. <laughs> कसं खेळायचं असतं?
पहले ना ये.
ऑरेंजवाला?
हाँ.
हां, आणि असं करायचं. अच्छा, आलं का तुला मग खेळता?
थांब थांब थांब.
दुसरा वाला घे तिकडे, दुसरा वाला घे इकडे.
अभी रुद्रांश के पास देना. रिद्वी, रुद्रांश आने वाला.
आता आता रुद्राकडे दे.
रुद्रा मारो, रुद्रांश, रुद्रांश मारो, ऐसे मारो इसको.
वन टर्न बाय टर्न असतं. हा, कसं मारता ग रिद्वी?
अरे इससे मारो डाईस डाईस.
रिद्वी, कसं मारता?
ऑरेंज कलरच्या याच्याने मार. हा, ऑरेंज ऑरेंज बेटा, ऑरेंज कलर मार. रुद्रांश, असं मार, ऑरेंज कलर नाही, असं मार बेटा पटकन ऑरेंज कलर.
आमच्याकडे मेंबर कमी आहे, चालणार आहे.
ए, त्याच्या हातात बॅट, त्याचे नियम, त्याचे नियम.
चिडी खेळता आहे, चिडी खेळता.
आउट आउट. ए, बॅट घेऊन आतमध्ये जा. बॅटमध्ये घेऊन आतमध्ये जा.
चिडले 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 काय नाही चिडले तुम्ही. कोणाची नाही नाही, खेळ ना.
लोकांची चुलत असते का?
अरे डायरेक्ट त्याला लागला. जाऊ दे आता, हा? अरे डबल हात होता ना.
हे माझा फोन आहे.
Hey, ready to go? Yes.
Unfortunately, we want to leave the villa.
अरे यार, रिद्वी जायचं आता? रिद्वी जाते? तिचा चेहरा बघितला का? नाही, अजिबात जायचं नाही म्हणते.
जायचं नाही, यायचं परत आपण.
परत येणार आहे का? गोला.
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 से.
ए ए, ऐका ना, गोला, गो, गोलाचे पप्पा कुठे? गोलाची डाडा कुठे? गोलाची डाडा, हाय. ते पण जाऊ जाऊ द्या, तुम्ही कंटिन्यू ठेवलं फर्स्ट ब्लॉकपासनं, ते जबरदस्त आहे. असं कोणी कंटिन्यू ठेवत नाही.
ते सध्या.
नाही, ठीक आहे ना. आता आता ते नर्वस झाले की जाता, एवढं छान छान साल्या सोडून जाता हिचे. गोला.
गोला रोज.
मग how are you feeling?
Very sad. ती भारती.
Very sad. सगळ्यांचे चेहरे उतरले, सगळ्यांचे चेहरे उतरले, सगळ्यांचे, रिजवीपासून सगळ्यांचे.
आणि तर रडत होती की राहू दे म्हटलं.
परत घेऊन जाईल मी तुला.
हा, तुला
घरी.
परत घरी.
चला, finally we guys are ready to go. आता आम्ही मस्तपैकी क्रिकेट वगैरे खेळलं आणि त्याच्यानंतर सगळेजण रेडी झाले. आज काही याच्यामध्ये डुबके नाही मारलेले, हो की नाही? डुबके नाही मारला आज?
हम्म?
डुबके नाही मारला ना आज?
नाही आज.
नाही का बरं? थंड होतं. <laughs> चलो, तर मला ना ॲक्च्युली पूर्ण विलामध्ये सगळ्यात जास्त कोणती गोष्ट आवडली ना तर किचन, कारण किचनमधले जे व्लॉग्स असतील जबरदस्त आहे. तिथे खूप छान व्हिडिओ शूट होत होता, म्हणजे इंटिरियर क्लास केलाय जबरदस्त. काय करायचंय कर.
हम्म.
घ्या बाबा.
इकडनं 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 इकडनं.
काय बाई जाते बघ ते स्पीकर स्पीकर बघ.
झाला.
इकडे चांगला येतोय.
बाबू, पाणी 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 तिथं.
छान आला ना, मस्त आला.
चला, फायनली आता आमचं सगळं सगळं झालंय, म्हणजे बॅग्स पॅक झाल्या, त्या कारमध्ये ठेवल्या गेल्या. फोटो सेशन चालू आहे लास्ट वाला. अं, तीन दिवस कुठे निघून गेले कळालंच नाही.
चला, अजून एका बॅग बॅग
पंधरा दिवसापासून प्लॅन केलेला आणि तीन दिवसात असं असं दिवस संपला असं वाटलंय.
कॅन्डिडेट ग असं त्या
आणि माझं पण का माझं पण का
इकडे ये, इकडे इकडे इकडे.
It's okay, it's okay, it's okay. चला, आता खाली दोन तीन फोटो घेऊ आणि मग निघू.
झाला.
सगळ्यांना गुड बाय पण करू व्हिडिओमध्ये, तसं आपण सगळं शेअर करू मस्तपैकी. ओके, चलो नीचे जाऊ आता.
झाला.
ओके.
चला.
एक मिनिट, सगळ्यांचा घ्यायचं आहे का?
नाही नाही, तुमचं सिंगल जागा नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
गोलू गोलू.
हे करा, हक करायचं त्याला. हक कर, हक कर, हक. बाय बोलून देणार आम्ही तुला.
ए, बोला द्या ना एकदा. बोला बोला एकदा एकदा बोला एकदा बोला बोला. तिकडे तिकडे तिकडे.
बोलू बघ इथं काय.
हाय.
हाय हाय दे दे. हाय.
तुमच्या मनाच्या विरुद्ध.
One two three.
ए, नाही नाही, जाऊ जाऊ जाऊ.
आपण दुसऱ्या गाडीत जाऊ बेटा, त्या गाडीत. हा चालेल.
बोलू बाय.
दीदीला बाबा बाय कर. फ्लाइंग किस देऊन टाक पटकन.
मला यायचंय, मला यायचं. जायचं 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 जायचं. चला, फायनली आता निघतोय सगळे. एक गाडी तर आमची गेली, पण सेकंड आम्ही निघतोय जस्ट. मस्त अ, छान जबरदस्त विला होता, क्लास, मजा आली माहिती तीन दिवस मस्तच. आम्ही आलोय ट्रिक विजनला. हे वॅक्स म्युझियम आहे, थ्री डी वॅक्स म्युझियम. तर let's see, मध्ये जाऊन बघू काय काय. तर मस्त अचानकच प्लॅन झाला थोडासा की वॅक्स म्युझियम बघू आणि लोणावळ्याला आलोच आहेत तर अ, इथे थोडेसे स्पॉट कवर करू म्हणून.
वरती वरती घाल.
तर चला बघू.
हे थ्री डी आर्ट हेच ना?
हेच आहे का?
हा, हेच हेच हेच.
हा, हे बघा, थ्री डी आर्ट आणि इल्युजन इल्युजन म्युझियम.
हम्म.
कोणती गाडी? हे
आपली कन्वर्ट करायची का अशी?
कन्वर्ट करू का?
नाही, गाडी कोणाची?
आणि इथे लिहिलंय की three D art illusion museum. Illusion means ते काहीतरी असं आपल्याला इल्युजन क्रिएट करत असतील की काहीतरी.
इल्युजन होतं.
चला मध्ये जाऊ पटापट.
चलो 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 गाईज, चलो गाईज.
इथे लिहिलंय गाडी में बैठना मना है, फक्त शोला आहे.
ओ
चला इथे
चलो.
तुम्हाला नाही येणार.
आई आई आई, मला छान छान गेम.
ओके, तर एंट्री केल्यानंतर इकडे पहिले तिकीट काउंटर आहे. पर हेड तिकीट आहे साडेतीनशे रुपये. Kids up to three years free आहे, above three years three fifty rupees same charges. Okay, आता एंट्री.
नाही, उधर एक्झिट आहे.
मग अरे इकडे आहे का?
आहे का?
Okay okay okay.
This is the entry.
ए इकडे बघा, मस्त आहे.
तुला बाप्पा बघायचे का? हा, सांग ते कोण आहे, सांग कोण
सुपर ना.
ए कोणाचे पप्पा, कोणाचे कोणाचे पप्पा आहे, कोणाचे पप्पा
आहे ते सांग. जे
हे कोणाचे पप्पा
आहे?
जे करून घ्या बाप्पाला, जे जे करा.
आहे? हे कोणाचे पप्पा आहे दीदी? पण हे कुणाचे पप्पा आहे?
जय बाप्पा.
हो, गणपती बाप्पाचे.
म्हणजे तू जय बाप्पा करून घेतो ना.
येस.
चलो हे बघ, हे बघ, असं करा. इकडे बघ, इकडे बघून घे बघ. हे लाईव्ह आहे का? कुठे गेलं?
नाही.
<laughs> मला वाटलं मध्ये चालू आहे का.
अच्छा, ए वाव, जबरदस्त. चलो चलो चलो.
चलो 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 चलो, let's go.
ते स्टिक क्या होता है? ते स्टिक क्या होता है? गिरूगी गिरूगी.
हा
चला ना, माझ्या मागे चला सगळे.
चल, तुझ्याला पकडून येतात नाही
बापरे.
तुझी पडायचं नाही गाडी.
साईडला. Slowly slowly slowly.
सायली पडली.
चालेल चालेल चालेल, पडली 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 पडली.
लोणावळ्यामध्ये भरपूर वॅक्स म्युझियम आहे, त्यामुळे मध्ये जाताना अजिबातही असा विचार केला नव्हता की इल्युजन म्युझियम म्हणजे काही वेगळं बघायला मिळेल. पण लिटरली तीन तास इथे धमाल केल्यानंतर ना आता बाय बाय म्हणायची इच्छाच होत नव्हती ना रिद्वीची ना माझी. खूप मस्त धमाल म्युझियम आहे. जस्ट म्युझियमच्या बाहेर निघालो आणि आता सगळं जे काही मी तुम्हाला दाखवलं असेल ना ते सगळं व्हॉइस ओव्हर केलं आहे, कारण मध्ये सॉंग्स चालू होते आणि मग कॉपीराईट क्लेम येऊन जातो त्याच्यामुळे फक्त. आणि एवढं म्हणजे आम्ही एक्सपेक्ट नव्हतं केलं, एवढी मज्जा केली, एवढी मज्जा केली. सिरियसली गाईज, लोणावळ्याला येत आहे ना आणि हे म्युझियम नक्की व्हिजिट करा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट असे वाटेल. थ्री फिफ्टी रुपीज ना खूप वर्थ आहे ते, खूप वर्थ. म्हणजे मला वाटत नाही की काय काय सायलो कसं आहे, साडेतीनशे रुपये काय वर्थ आहे ना एकदम, म्हणजे हजार पण दिले ना, हजार पण दिले ना तरी चालेल, म्हणजे एवढं भारी येते सिरियस.
खूप सुंदर, काही खूप जास्त. एकदा सगळ्यांनी पण खूप सुंदर आहे. आमचे तीन तास कुठे गेले कळालंच नाही.
पूर्ण दिवसही घालू शकतो आणि अलाउड आहे मध्ये, खूप वेळ पण राहणं अलाउड आहे.
हो,
ते एक तास काय करता आपल्याला पूर्ण गाईड करतात, तुमचे फोटोग्राफ्स तेच काढणार आहेत, व्हिडिओज तेच काढणार आहेत, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही तिथे टाइम स्पेंड करू शकता.
हो, सुपर आहे.
क्लास क्लास मस्त, नक्की नक्की.
एकदा व्हिजिट करा. लोणावळा आला म्हणजे म्युझियमला यायलाच पाहिजे.
येस येस. आपलं गोला बघा, रिदून गोला काय करताय?
हाय
हे रिदू काय करते?
आई,
हा रिद्वी
रुद्रांश, से हाय.
माझ्या करायचं
देते मी तुला, न्यू देते. मला एक सांग रिती, ऐक ना, मला एक सांग, मध्ये ते गेम्स कसे होते?
छान होते.
मज्जा आली ना तुला? खूप मज्जा आली. हा, रितीने खूप एन्जॉय केलं तिकडे. Finally Lonavala trip is
over.
अरे कुठे नाही, इथेच आहे आपण.
असं असं बरं.
येलो वाला, येलो.
फिर मिलेंगे नेक्स्ट ट्रिप.
मुंबईला नेक्स्ट ट्रिप मुंबईला होईल नंतर.
रुद्रांश.
बोला बोला, बाय.
ए, एकदा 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 ते हाय वाला. ए बोला बोला, hi.
My name is Bhushan.
आई आई, नाव नाही द्यायचं.
जाऊ नाही द्यायचं तुम्हाला.
My name is Bhushan and I am not a terrorist.
नाही, next
I am Gola's dad.
Next blog पासून ते बोलणार हाय नाही, my name is Bhushan.
चलो.
चलो guys, okay, bye bye.
Bye. Just we reach at home. आता किती वाजले? अं, पावणे सात. पावणे सातला घरात पोहोचलो आम्ही. तीन वाजता तिथून निघालो होतो आणि बराच वेळ लागला, खूप ट्रॅफिक होतं, भयानक ट्रॅफिक होतं आज. तर आम्ही जस्ट पोहोचलो. आता छानपैकी मस्तपैकी मसाला राईस वगैरे बनवायचा मला. तीन दिवसापासून बाहेरचं खातो, इतका कंटाळा आला बाहेरचं खाऊन. तर छान बनवते, छान जेवण करतो. आज तर मला असं वाटतं नऊ वाजता गोल होऊन जाऊ, कारण अं, आज दिवसभर खूप थकलो आहे सगळं. तर अं, आजचा ब्लॉग ना तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असंच छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो, टाटा, बाय बाय.